ठाणे शहर काँग्रेस कमिटी ब्लॉक माननीय ते जावेदभाई शेख यांचा आज वाढदिवस साजरा होतो. या वाढदिवसानिमित्त जावेदभाई यांनी या सामाजिक कामाचा उपक्रम म्हणून या प्रभागातील या सगळ्या दहावी बारावी ग्रॅज्युएशन जी मुलं झाली या सर्वांना मुलांना या महिन्यामध्ये त्यांनी एक चांगला उपक्रम आपल्या वाढदिवसात घेऊन या मुलांना शैक्षणिक क्षेत्रात प्रगती करण्यासाठी वह्या वाटपाचा कार्यक्रम करून काँग्रेस पक्षाच्या कार्यकिर्दीचा आणि आपल्या संपूर्ण कार्य कार्यकर्ते या प्रभागामध्ये काँग्रेस पक्ष एका निष्ठेने जिवंत ठेवण्याचं काम काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांचे सर्व हे अक्रम बने वगैरे सर्व यांच्या नेतृत्व हे जावेदभाई सगळ्यांना एकत्र घेऊन ते करत आहे. त्यांना सर्व ठाणे शहर पदाधिकाऱ्यांच्या वतीने आणि आम्ही सर्व तमाम मित्र मंडळांच्या वतीने त्यांच्या कुटुंबांच्या वतीने सन्माननीय जावेद साहेब यांच्या सुवर्ण दिवसाच्या वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
आजचे ठाणे शहर ब्लॉक वार्ड क्रमांकचे अध्यक्ष ॲडव्होकेट श्री जावेद साहेब यांच्या जन्मदिनानिमित्त ठाणे ठाणे शहर काँग्रेसने आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचे सर्वप्रथम जे सुरुवात करत असतील तर ॲडव्होकेट जावेद साहेब, ते स्वतः या ठिकाणचे वार्ड अध्यक्ष झाल्यापासून या वार्डाला एक चैतन्य आणि एक प्रकारचे चांगले वातावरण निर्मिती करून काँग्रेसचा हात आणि पंजा हा घराघरात पोहोचवण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीनं जावेद साहेब शेख व इतर आमच्या आठ वार्डामध्ये त्यांनी जातीने सातत्याने काम करते. त्यांचा ॲडव्होकेट वकील धंदा असून सुद्धा प्रत्येक गरीबाला त्या ठिकाणी खरी मदत असेल तर वकीलची फी न घेता सुद्धा ते मोठ्या मनाने या ठिकाणी मदत करत असतात. आणि त्या वाढदिवसानिमित्त दहावी ते बारावी या विद्यार्थ्यांना गुणवत्तेला चांगल्या प्रकारचं प्रमाणपत्र, पुष्पगुच्छ व मिठाई देऊन त्यांचा यथोचित नेहमी सन्मान करतात. तसेच या विभागातील ज्येष्ठ नागरिक, सन्माननीय नागरिक या सर्वांचाही त्यांच्या वतीने आणि ठाणे शहर काँग्रेसच्या सर्व कमिटींना बोलून त्यांनी मान सन्मान केला, तो सर्वांचा पुष्पगुच्छ केला. त्याबद्दल ठाणे शहर जिल्हा काँग्रेस सहकार सेलचे अध्यक्ष जानबा पाटील म्हणून मी त्यांचं अभिनंदन घेतो. त्यांच्या भाव्या राजकीय कार्याला आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. ईश्वर त्यांना आरोग्य निरोगी संपवतो व काँग्रेसची वातावरण निर्मिती येत्या निवडणुकीमध्ये त्यांचा ठसा उमटवावा अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वांनी त्या उपक्रमात धन्यवाद दिला. तसं येत्या निवडणुकीला सहकार्य करून त्यांचा ठसाने त्यांच्या याला उपक्रमाला राबवून अशी मी अपेक्षा करतो. मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो.
धन्यवाद साहेब. साहेब थांबा, तुमच्या हाताने पण आपल्या मुलांना सत्कार करायचा आहे. अल्फिया शेख बेटा, अल्फिया शेख आइए बेटा, आइए. या सर या. अल्फिया सामने देखना, अच्छी फोटो आएंगी और ये मिठाई भी खा लेना बेटा. ॲडव्होकेट रुपाली कदम मॅडम प्लीज या. म्हात्रे मॅडम, म्हात्रे मॅडम या, आपला पहिले सत्कार करूया ॲडव्होकेट जावेद साहेबांच्या थ्रू. धन्यवाद मॅडम. मिठाई की बॉक्स, जोरदार ताली हो जाए बच्चों के लिए. सिद्दीकी खान मिठाई बॉक्स नहीं दी उनको.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.